नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, नवरात्राचे दिवस त्या ठिकाणी सुरू आहेत आणि आई जगदंबेचा हा जो काही नवरात्र महोत्सव सोहळा आहे तो गावोगावी आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी मोठ्या जल्लोषामध्ये साजरा केला जातोय. आता मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असलेला जो कन्नडचा घाट आहे त्या घाटामध्ये आणि इथं अगदी धुळे जिल्ह्यामधून ती त्या ठिकाणी आई जगदंबेची जी ज्योत आहे ती ज्योत घेऊन तरुण कार्यकर्ते आणि गावातील काही मंडळी त्या ठिकाणी चाललेत. खरं तर मध्य प्रदेशमधून मी महाराष्ट्रामध्ये चालतोय. अवतारून तुमच्या लक्षात येतं की आज कुठल्याही कामाच्या परिस्थितीमध्ये नव्हतो, आम्ही हॉलिडेला आलतो. परंतु ज्या पद्धतीनं या तरुणांचा उत्साह या घाटमाथ्यामध्ये दिसतोय, ज्या पद्धतीनं यांचं इथं त्या ठिकाणी थोडीशी विश्रांती घेऊन जल्लोष सुरू होता, घोषणा सुरू होत्या, हलगीच्या तालावर नाच सुरू होता आणि मग हे सगळं करत असताना हा जो काही सगळा गावगाड्यातला शेतकरी वर्ग आहे तो एका बाजूला आपल्या शेतामधली सगळी कामं आटपून ज्या पद्धतीनं अशा पद्धतीनं या नवरात्रोत्सव असेल किंवा गणेशोत्सव असेल यामध्ये ज्या पद्धतीनं आनंदोत्सव साजरा करतोय त्या पाठीमागे त्याची नेमकी काय भावना असते, या आनंदाच्या पाठीमागं हे सगळं सुरू असताना त्यांच्या मनामध्ये काय भाव आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता एकूण जे राज्यामध्ये परिस्थिती चालली आहे त्याबद्दल या भक्तांच्या या भाविकांच्या मनामधली काय प्रतिक्रिया आहे हे आपण जाणून घेऊया. खरं तर उत्साह शिगेला आहे, तरुण कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये गावातले तिथं कार्यकर्ते जल्लोष करतायत. पहिली प्रतिक्रिया काय आहे की तुम्ही कुठल्या भागातून आला आहात, किती लांबून आलाय?
आम्ही धुळे जिल्हा आणि जळगाव जिल्ह्याच्या बॉर्डरवर निमगुड आणि वेल्हाणे गावातून आलेलो आहोत. जवळजवळ आम्ही साडेचारशे ते पाचशे किलोमीटर अंतरावरनं ही ज्योत आम्ही आणतोय. अखंड ज्योत याला आपण म्हणतो की विझू न देताना आम्ही आणतोय. आणि पायी पायी येताना आम्ही पायात चप्पल न घेता पाऊस असेल, ऊन असेल, वारा असेल याच्याशी झुंज देत आम्ही येतोय. जवळजवळ साडेचारशे किलोमीटर अंतरापासून आम्ही पायी पायी येत आहोत.
खरं तर साडेचारशे किलोमीटरचा हा सगळा अंतर आहे, कुणाच्याही पायामध्ये चप्पल नाही तरी सुद्धा उत्साह प्रत्येकाचा शिगेला आहे, कुणाच्याही चेहऱ्यावर थकल्याची भावना नाही. मला माहित आहे की तुम्ही इथनं गेलाय आणि जाऊन परत आलाय म्हणजे मोठा प्रवास झालाय.
हो,
काय ताकद मिळते अशी नेमकी की एवढा मोठा उत्साह तुमच्या सगळ्यांच्या मनात?
ताकद एकच मिळते की या ठिकाणी जेव्हा तुम्ही सगळे आम्हाला भक्तगण पाहतात, हे सर्व सर्वधर्म समभाव याच ठिकाणी आहेत. या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या जातीचे असतील, एका जातीचे किंवा असं काही नाही आहे, सर्व वेगवेगळ्या जातीचे सर्व धर्म समभाव आम्ही साधून या ठिकाणी आलेलो आहोत. आणि ही जी ताकद आहे, आज आपण पाहतोय की जवळजवळ महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी आहे, ढगफुटी आहे, याच्याशी सर्व समाज आपला सामना करतोय. आणि आमचे फक्त एकच दृष्टिकोन आहे की आपण ही ज्योत अखंड आणत असताना फक्त आपल्याला एकच मनामध्ये घ्यायचंय की देवीजवळ आपण एक गाऱ्हाणं मांडतोय की आज शेतकरी राजा ज्या पद्धतीने या ठिकाणी झुंज देतोय, अतिवृष्टी असेल, ढगफुटी असेल, आता आपण पंजाब असेल, बीड असेल, आमच्या इथं जळगाव जिल्ह्यामध्ये पाचोरा शिंदाड असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ढगफुटी झाली आणि शेतीचं आणि घरांचं, प्राण्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. याच्याशी फक्त आम्हाला लढण्याची शक्ती देवी मातेने द्यावं या दृष्टिकोनातून आम्ही ही सगळी प्रक्रिया जवळजवळ दहा वर्षापासून राबवत आहोत.
तरुण देखील मुलं मोठ्या प्रमाणामध्ये इथं आहेत. तुम्ही बघताय की तरुणांचा देखील उत्साह अगदी शिगेला आहे. खरं तर संपूर्ण राज्यभरामध्ये त्यांनी सांगितलं की अशा इथं मोठ्या पावसाचं संकट आहे, ढगफुटी झाले आणि आपण शेतकऱ्याची मुलं आहे, शाळा शिकलेली मुलं आहे, तरी सुद्धा आपण त्या ठिकाणी अशा पद्धतीनं अध्यात्माचे संगमन किंवा एक ताकद आपल्याला देवीने द्यावी म्हणून तुम्ही जाताय. तरुणांच्या मनामध्ये नेमक्या काय भावना आहेत, त्या कशी इच्छा शक्ती?
प्रथमतः जय शिवराय. आज अखंड महाराष्ट्राचा आराध्य देवाचा दैवत असणाऱ्या आई तुळजा भवानीच्या चरणी आम्ही ज्योत यात्रेसाठी गेलेलो. जवळजवळ साडेचारशे ते पाचशे किलोमीटर अंतर पार करून एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मी माझ्या सवंगडी असतील, वेलाणे गावातील प्रतिष्ठित नागरिक असतील, माझ्या गावातील असतील, सगळ्यांना फक्त एकच भावना की माझ्या शेतकरी राजाचं उज्ज्वल भविष्य व्हावं, मुलांना फार मोठे म्हणजे हे एनर्जी प्राप्त व्हावी, त्याच्यासाठी आम्ही एवढं दूर गेलो तरी देखील सगळ्यांच्या मनात एकच उत्साह की आपण ही ज्योत सुखरूप आपल्या गावाला कशी नेऊ, हेच ध्येय, दुसरं काहीच नाही.
खरं तर प्रत्येकाच्या कपाळाला भगवा गंध आहे. अलीकडच्या काळामध्ये असं बोललं जात होतं की हळूहळू काळ जसा बदलेल तशी ही तरुण पिढी ही त्या ठिकाणी देवाधर्माच्या कुठेही नादी लागत नाही, परंतु आता तुमच्याकडे बघितलं तर हे चित्र मला दिसत नाही.
हे
मोठ्या प्रमाणामध्ये तरुण त्या ठिकाणी कपाळाला भगवा लावून आज त्या ठिकाणी दिसत आहेत.
आपण हिंद आपण हिंदू आहोत म्हणून एवढं तर बनतं, बरोबर आहे की नाही?
हा हा
आपण अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मानतो, तर आई जगदंबा देखील त्याच्यात आहे. आई जगदंबाला भेट देऊन तिथून एक ज्योत यात्रा आपली अखंड पार पाडणं हे देखील एक शोभा सौभाग्य आहे आमच्या निमगुडवासियांचं, वेलाणीवासियांचं.
बरोबर,
एवढंच बोलतो.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. इकडे काही पुन्हा नागरिक आहेत. खरं तर सध्या बघितलं तर राज्यभरामध्ये जे काही राज्य शासन चालू आहे किंवा एकूण सरकारी व्यवस्था आहे, राज्यातली काही वक्तव्य बघितली तर त्या ठिकाणी राजकीय नेते मंडळी टोकाची एकमेकांना आरोप प्रत्यारोप करतायत, वक्तव्य मोठ्यानं सुरू आहेत, जातीय तेढ निर्माण करायचं काम चालू आहे. अशा वेळेला हा जो काही समूह जमतोय त्याच्या मनामध्ये काय भावना किंवा देवीकडे नेमकं काय मागावं वाटतं?
नाही, आ- आम्ही एकच मागतोय देवीकडे की असे आमच्यामध्ये जातीभेद नको बुवा, आणि जातीभेद आम्ही मानत पण नाही. त्यामुळे देवीने आम्हाला सुखरूप आमची यात्रा सफल ठरावी अशी ही जी प्रार्थना करतो.
राज्यकर्ते जे अशा पद्धतीच्या भूमिका घेत आहेत, राजकारणी लोक जाती जातीवर बोलायला लागलेत आणि मग अशातनं कुठेतरी त्या ठिकाणी ज्यावेळेला समाजामध्ये तेढ निर्माण होते त्यावेळेला असा हा सोहळा असतोय की त्यामध्ये सगळे जाती धर्माचे लोक एक येऊन गावगाड्यामध्ये आमचं काही नाही दाखवून देतील. अशा वेळेला शासनाला काय सांगायचं?
शासनाला एकच सांगायचं आहे की जे आपले जे जातीभेद आहे, जे आपण अ, इतर समाज आता बोलायला म्हणजे आता हे वेगळं फक्त हिंदू समाज, म- आपलं मुस्लिम समाज हे सुद्धा आता आपल्या भारत भारत लोकांशी चांगले अ, वा व्यक्त वाग वा म्हणजे वाटताय बा, चांगलं वागताय आणि इतर अ, काही ते बी जातीभेद करत नाही आहे. आपल्या हिंदू समाजांची धरून चालता येते आणि राजकारणी लोकांशी बी धरून चालताय. जेव्हा आता मागे इतर अ, म- मराठा आंदोलन झालं जरांगे पाटलांचं, तरी ते म- मुसलमान मुसलमान बांधवांनी आपल्या म- यांच्याशी संवाद म्हणजे चांगली साथ दिली.
हम्म यातलं कोण सहभागी होतं का त्या मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये?
या आमचं सहभागी नव्हते, पण आमचं म्हणजे पूर्ण प्रतिसाद होता त्या आंदोलनात.
पाठिंबा होता.
हो.
ठीक आहे. इथं बाबा हे म्हणतायत की हे फक्त त्यांचे राजकीय पोळी बाजून घेण्यासाठी. काय म्हणताय बाबा?
राजकीय लोक जातीपात ह्याच्यासाठी करतात, ते तर स्वतःचे त्यांचे ढोलकी वाजण्यासाठी करून घेत आहेत.
हं बर
ग्रामीण भागामध्ये तसं काही राहत नाही.
हम्म
फक्त राजकीय लोकांचं स्वतःचं वर्चस्व निभावण्यासाठी तेढा तेढा निर्माण करतात.
असं चालू आहे, पण आपण देवीकडे प्रार्थना करतोय की ते जमणार नाही म्हणून.
हां, नाही, ते जमणार नाही. ग्रामीण भागात तरी कधी शक्य होणार नाही.
ठीक आहे. शेतकरी लोक आहेत इकडे मोठ्या प्रमाणामध्ये, ग्रामीण भागातून काही ज्येष्ठ मंडळी देखील आलेत. शेतमालाला भाव नाही.
नाही.
मी बराच मोठा तपास करत आलो. तुमचा जो काही धुळे जिल्हा आहे त्या धुळे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कापूस आहे, सूर्यफूल आहे किंवा बाकीची पिकं आहे ती, परंतु कुठल्याही पिकाला त्या ठिकाणी भाव मिळत नाही. अशा वेळेला कुठेतरी आई जगदंबेनं ह्या शासनाला किंवा ह्या सरकारला जे निर्णय घेतात आपल्या मालाच्या शेतमालाचा, त्याला सद्बुद्धी द्यावी असं वाटते का? काय सांगाल शेतकऱ्यांनी?
नाही, शेतकऱ्याला मालाला भाव योग्य पाहिजे, की कर्जमाफी नको पाहिजे, काही नको, कोणतं नुकसान भरपाई दिली तरी चालेल. जो माल आहे आता कपाशीला आहे, कपाशीला सहा हजार रुपये प- पा- पासष्ट हजार पासष्ट पर्यंत जातो, आता त्याला आठ हजार नऊ हजारपर्यंत तरी भाव पाहिजे, कारण उत्पन्नामध्ये घट झालेली आहे, कोणता बी उत्पन्नामध्ये घट झालेली आहे.
हा
आणि मग जे खतं आहेत त्या खतांचा भाव वाढून गेला आहे आणि मालाला भाव नाही, माल मालाला भाव योग्य पाहिजे.
बरोबर.
हे हे राजकारणी लोकांनी त्याच्यावर ते.
बर, काय म्हणला?
शेतकरी मालाला भाव नाही, खर्च महामूर झाला आहे आणि उत्पन्न कमी झालेले आहे.
हा, अशा वेळा काय म्हणायचं?
असं काय मंत्र्यांनी ध्यान द्यायला पाहिजे, सर्व गोष्टी करायला पाहिजे, मग शेतकऱ्याला हमी भाव द्यायला पाहिजे, दुष्काळ जाहीर करायला पाहिजे.
हम्म. हा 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 आता पाऊस लय पडलाय, पाऊस लय पडला आता.
ओला दुष्काळ हा पाऊस भरपूर झाला ना, ढगफुटी झाले, कुठे कुठे ढगफुटी झाले, कुठे कुठे काही झालं, नुकसान झालं शेतकऱ्याचे, भरपूर नुकसान झालं.
हा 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 हा
कर्जमाफी विचार करायला पाहिजे, बोलून कर्जमाफीचं झालं होतं ते कर्जमाफीचा विचार केला नाही सरकारने. आश्वासन
आपण सर्व भारतामध्ये असं म्हटलं जातं की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. शेतकरी हा जगाला पोसतोय. शेतकऱ्याला पोसायला आजपर्यंत कोणीही जन्माला आलेलं नाही, परंतु शेतकऱ्याने जो माल पिकवलेला आहे त्याला जर योग्य दर आपण दिला, शासनाने दिला, तर त्या ठिकाणी शेतकऱ्याला नक्कीच चांगले दिवस उगवतील आणि त्याप्रमाणे सगळा शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची मदतीची गवर गरज नाही. फक्त त्याने पिकवलेल्या त्याच्या मेहनतीला तुम्ही योग्य भाव द्या, त्याचं जे पिकाचं नुकसान झालेलं आहे त्याची जाणीवपूर्वक तुम्ही काही पडताळणी करा आणि त्यानुसार पंचनामा असेल, जे अधिकारी असतील संबंधित त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधा की कुठल्या एरियामध्ये कसं काय झालेलं आहे. बस एवढीच फक्त शेतकऱ्याला तुमच्याकडनं अपेक्षा आहे. जे जातीवाद असेल की तुमचं राजकारण असेल ते काही असेल, सर्वसाधारण शेतकरीला या कोणत्याही प्रकारची गरज नाही. त्याला फक्त गरज काय आहे की फक्त आपण केलेल्या मेहनतीला फळ मिळावं.
अगदी अगदी आपण केलेल्या कष्टाला रास्त अशा पद्धतीचा भाव मिळावा, आपल्या समाजामध्ये राहत असताना प्रत्येकाला न्याय मिळावा आणि हे सगळं होत असताना तरुणांपासून ते ह्याच्यापर्यंत आई जगदंबा आपल्याला ताकद देईलच, परंतु शासनाला देखील त्या ठिकाणी या देवीने सद्बुद्धी द्यावी अशा पद्धतीची भावना या इथले जे काही तरुण आहेत किंवा इथं जे काही ज्योतीसाठी आलेले कार्यकर्ते त्यांचे आहे. आणि मला वाटतं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याच पद्धतीची भावना आहे.
मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस त्या ठिकाणी पडतोय. महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा लागेल अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये हा जो काही ग्रामीण भागामधला शेतकरी वर्गातला तरुण असेल किंवा स्वतः शेतकरी असेल, त्या ठिकाणी मनामध्ये श्रद्धा ठेवून किती जरी संकट आली तर पुढच्या वर्षी ह्या सगळ्या संकटातनं पार पडून त्या ठिकाणी नव्यानं हिंमत आपल्याला मिळावी यासाठी आई जगदंबेच्या चरणी लीन होण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी आणि ही जी काही त्या ठिकाणी प्रेरणेची, ऊर्जेची आणि श्रद्धेची ज्योत आहे ते घेऊन आपल्या ग्रामीण भागामध्ये जात असताना पुन्हा एकदा मोठी ऊर्जा नव्या संकटाशी लढण्यासाठी शेतकऱ्याला मिळावी म्हणून हा सगळा वर्ग त्या ठिकाणी जातोय. आणि ही जी काही संपूर्ण तरुणाईची ताकद त्या ठिकाणी आपल्याला या रस्ते रस्त्यावर पाहायला मिळते आणि मला वाटतं हेच यश आहे या नवरात्र महोत्सवामध्ये. मी बघतोय की कुठल्याही पद्धतीनं तरुण त्या ठिकाणी गालबोट लावल अशा पद्धतीचं कुठलंही वक्तव्य त्या ठिकाणी नाही, कुठल्या पद्धतीचं वर्तन नाही. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं आपला आनंद साजरा करत कपाळाला हा भगवा लावून त्या ठिकाणी हा ग्रामीण भागामधला तरुण त्या ठिकाणी जातोय. आणि अशा पद्धतीनं ह्या सुरू असलेल्या नवरात्रा महोत्सवाला आपण देखील महाराष्ट्र माझाच्या वतीनं शुभेच्छा देत असताना शासनाला आवाहन करतोय की त्या ठिकाणी ही शेतकऱ्याच्या लोकांच्या हिताचे निर्णय घेण्याची सद्बुद्धी त्यांना प्राप्त व्हावी. कॅमेरामन मुकेश, मी अविनाश, महाराष्ट्र माझा, कन्नड.